दोन हजार सव्वीस हे वर्ष मकर राशीसाठी नेमकं काय घेऊन येतंय? संघर्ष की स्थैर्य? आपल्याला मिळालेल्या माहितीच्या आधारावर आज आपण याच प्रश्नाचा वेध घेणार आहोत. असं दिसतंय की हे वर्ष संयम आणि मेहनतीची एक मोठी परीक्षा घेणारं ठरू शकतं.
हो, अगदी.
चला मग यात जरा खोलात शिरूया आणि बघूया की Career, पैसा, प्रेम आणि आरोग्य या सगळ्यावर ग्रहताऱ्यांचा नेमका काय आणि कसा प्रभाव असेल.
खरं तर या संपूर्ण विश्लेषणाचं सार एका वाक्यात सांगता येईल.
हं.
जिथे संयम आहे तिथे प्रगती नक्कीच आहे. हे वाक्य म्हणजे या संपूर्ण वर्षाची पटकथाच लिहिते असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
म्हणजे वर्षाची सुरुवात आव्हानात्मक असली तरी वर्षाच्या उत्तरार्धात सकारात्मक बदल हे निश्चित आहेत.
विश्लेषणाची सुरुवात मकर राशीच्या मूळ स्वभावाने करूया. शनी या राशीचा स्वामी आहे आणि त्यामुळे स्वभाव कष्टाळू, शिस्तप्रिय आणि जबाबदार मानला जातो. ख आणि ज ही या राशीची नामाक्षर आहेत.
बरोबर.
मला वाटतं याच स्वभावामुळं मकर राशीचे लोक कोणत्याही आव्हानाला सामोरे जायला तयार असतात, पण दोन हजार सव्वीस मध्ये याच स्वभावाची कसोटी लागणार आहे असं दिसतंय.
अगदी तसंच आहे. मकर राशीचा हा जो शिस्तप्रिय आणि कष्टाळू स्वभाव आहे ती त्यांची ताकद आहे. पण दोन हजार सव्वीस मध्ये हीच ताकद त्यांची परीक्षा पाहणार आहे.
अच्छा.
कारण असं दिसतंय की वर्षाची सुरुवात आरोग्य आणि आर्थिक जबाबदाऱ्यांच्या ताणाने होऊ शकते. म्हणजे सुरुवातीचे काही महिने थोडे दमवणारे आणि की नाही नियोजनाच्या बाहेर जाणारे असू शकतात.
हां.
पण इथे एक मोठा पॅटर्न दिसतोय. जून महिन्यानंतर परिस्थिती एक सकारात्मक वळण घेईल. त्यामुळे सुरुवातीच्या संघर्षाने खचून न जाता संयम ठेवणं हेच त्यांच्या मूळ स्वभावाला धरून असेल आणि तेच यशाचं गमक ठरेल.
म्हणजे सुरुवातीला जरी अडथळे आले तरी पुढे चांगला काळ आहे हे ऐकून थोडा दिलासा मिळाला.
हो, नक्कीच. आर्थिक ताणतणावाचा उल्लेख झाला.
तर त्याच विषयावर अधिक बोलूया. आर्थिक बाबतीत चित्र नेमकं कसं आहे? कारण पैसा हा आपल्या नियोजनाचा एक महत्त्वाचा भाग असतो.
बरोबर. आर्थिक आघाडीवर या वर्षाचे दोन स्पष्ट भाग दिसतात. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे साधारणतः मे महिन्यापर्यंत जुनी कर्ज फेडण्याचा किंवा काही अनपेक्षित खर्चाचा भार येऊ शकतो.
म्हणजे आर्थिक नियोजन थोडे कोलंबल्यासारखे वाटेल?
हो, अगदी. पण याच काळात एक मोठी संधीही दडलेली आहे. या स्रोतांनुसार रिअल इस्टेट म्हणजेच मालमत्तेशी संबंधित लोकांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे.
अच्छा.
हो, ज्यांचं काम जमीन किंवा प्रॉपर्टी खरेदी विक्रीशी निगडीत आहे त्यांना मोठा फायदा होऊ शकतो.
हे मनोरंजक आहे. म्हणजे एकीकडे आर्थिक ओढाताण आहे, पण दुसरीकडे मालमत्तेतून लाभाची संधी आहे.
अगदी.
आणि ही संधी पुढेही कायम राहते का? कारण जूननंतर परिस्थिती सुधारेल असं तुम्ही म्हणालात.
हो, ती संधी पुढे आणखी मजबूत होते. जून नंतर नवीन मालमत्ता खरेदीचा किंवा घरात गुंतवणूक करण्याचा योगही यात सांगितला आहे.
हम्म.
म्हणजे सुरुवातीचा भार कमी झाल्यावर गुंतवणुकीसाठी चांगला काळ सुरू होतोय. आणि एक विशेष नोंद आहे की एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस नंतर एखादी मोठी आर्थिक डील होण्याची दाट शक्यता आहे.
वा, म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला केलेल्या मेहनतीचं फळ वर्षाच्या शेवटी मिळू शकतं.
बरोबर, एका मोठ्या लाभाच्या रूपात.
पण यात एक धोक्याचा इशाराही दिसतोय. वडिलांच्या संपत्तीवरून वाद न्यायालयात जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कौटुंबिक संपत्तीचे वाद खूप गुंतागुंतीचे आणि भावनिकदृष्ट्या थकवणारे असू शकतात.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला. आणि म्हणूनच या माहितीत मोठ्या गुंतवणुकीत किंवा कौटुंबिक मालमत्तेच्या निर्णयात घाई न करण्याचा सल्ला दिला आहे, जो अत्यंत महत्त्वाचा आहे.
बरोबर.
कोणताही निर्णय घेण्यापूर्वी सारासार विचार करणे, कायदेशीर बाबी तपासून पाहणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संवाद साधणे हे शहाणपणाचं ठरेल.
हम्म.
पण आर्थिक बाबतीत एक दिलासादायक गोष्ट म्हणजे कर संबंधित किंवा सरकारी कामातील अडचणी सुटतील असंही यात म्हटलं आहे.
चला, हे चांगलं आहे. आर्थिक ताणतणावाचा परिणाम अनेकदा आपल्या नात्यांवरही नकळतपणे होत असतो. मग प्रेम आणि वैवाहिक जीवनाच्या आघाडीवर ग्रहमान काय सांगतंय?
इथेही म्हणजे वर्षाची सुरुवात थोडी नाजूक आहे.
इथेही.
हो, जानेवारी फेब्रुवारीमध्ये प्रेम आणि वैवाहिक जीवनात मानसिक तणाव आणि गैरसमज निर्माण होण्याची शक्यता वर्तवली आहे. जे नवीन नात्यात आहेत त्यांच्यासाठी हा काळ चांगला असू शकतो, पण जे आधीपासून नात्यात आहेत त्यांच्यासाठी सुरुवातीचे महिने थोडे परीक्षेचे असू शकतात.
आणि यात एक स्पष्ट इशारा आहे की काही दाम्पत्यांमध्ये तिसऱ्या व्यक्तीमुळे गैरसमज निर्माण होऊ शकतात. हा एक गंभीर इशारा आहे आणि याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
अगदी. इथे संवादाचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित होतं. जेव्हा नात्यात संशयाचं वातावरण निर्माण होतं तेव्हा संवादच त्यावरचा एकमेव उपाय असतो.
बरोबर.
अनेकदा तिसऱ्या व्यक्तीचा प्रत्यक्ष सहभाग नसतो, पण केवळ संशयामुळे नात्यात अंतर येऊ शकतं. चांगली गोष्ट ही आहे की वर्षाच्या अखेरीस प्रेम, समजूत आणि सामंजस्य वाढेल असं म्हटलं आहे.
अच्छा.
पण तो सुखद प्रवास सुरुवातीच्या तणावातून आणि परीक्षेमधून जातो. म्हणूनच दिलेला सल्ला आहे, संवाद वाढवा, संशय टाळा.
हाच धागा कौटुंबिक राशी भविष्यातही दिसतो का? कारण प्रेमसंबंधातील तणावाचा परिणाम संपूर्ण कुटुंबावरही होतोच.
हो, नक्कीच. कौटुंबिक स्तरावरही काही आव्हानं आहेत. केतूच्या प्रभावामुळे घरात कधीकधी तणावाचे किंवा गोंधळाचे वातावरण निर्माण होऊ शकते, असे या माहितीत नमूद केलं आहे.
केतूमुळे?
हो, ज्योतिषशास्त्रात केतूला अचानक बदल आणि काही प्रमाणात दिशाहीनता निर्माण करणारा ग्रह मानलं जातं. त्यामुळे घरात छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद किंवा मतभेद होऊ शकतात.
म्हणजे घरात असूनही एकटेपणाची भावना येऊ शकते.
बरोबर. आई-वडिलांमध्ये मतभेद संभवतात आणि घरात किरकोळ आजारपणही येऊ शकतात. मुलांच्या करिअरबाबतही थोडी काळजी वाटू शकते.
हम्म.
जुलै ऑगस्ट हे महिने कौटुंबिक बाबतीत थोडे जास्त संवेदनशील असू शकतात, त्यामुळे या काळात संयम बाळगण्याचा सल्ला दिला आहे. पुन्हा एकदा संयम हा शब्द या वर्षासाठी परवलीचा शब्द ठरतोय.
पण यात एक दिलासादायक बाब आहे की मित्रांशी संबंध चांगले राहतील.
हो.
म्हणजे कौटुंबिक ताणतणावात मित्रांचा आधार मिळू शकतो.
आणि समाजात मानप्रतिष्ठा वाढेल हेही महत्वाचं आहे.
हो, आणि हा खूप महत्वाचा आधार आहे. जेव्हा घरात अशांतता वाटते तेव्हा मित्र आणि सामाजिक जीवन एक सकारात्मक ऊर्जा देतात. त्यामुळे मित्रपरिवाराच्या संपर्कात राहणं फायद्याचं ठरेल.
आता आपण आरोग्य आणि Career या दोन महत्त्वाच्या स्तंभांकडे वळूया, कारण मानसिक ताणाचा थेट परिणाम आरोग्यावर होतो.
बरोबर.
आरोग्याबद्दल बोलायचं झाल्यास इथेही वर्षाची सुरुवात थोडी नाजूक दिसते. सुरुवातीला पोट, लिव्हर किंवा पित्ताचे त्रास होऊ शकतात असा उल्लेख आहे.
हो, आणि अकरा मार्च पूर्वी विशेष काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे. याचा अर्थ वर्षाच्या पहिल्या तिमाहीत आहारावर आणि जीवनशैलीवर नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे.
हम्म.
मार्च, ऑगस्ट आणि नोव्हेंबर हे तीन महिने आरोग्यासाठी विशेष नाजूक असू शकतात, असंही यात म्हटलं आहे. या काळात जुने आजार पुन्हा डोकेवर काढू शकतात.
आणि एक मोठा इशारा आहे तो म्हणजे वाहन चालवताना सावधगिरी बाळगावी, कारण अपघाताची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ही गोष्ट ऐकून कोणालाही काळजी वाटेल.
हो, साहजिक आहे.
यामागे नक्की कोणता ग्रहाचा प्रभाव आहे?
ही शक्यता राहू आणि मंगळाच्या स्थितीमुळे दर्शवली आहे, जे अचानक घडणाऱ्या घटनांशी संबंधित आहेत. पण याचा अर्थ अपघात होईलच असा नाही. याचा अर्थ आहे की आपण जास्त सावध राहायला हवं.
अच्छा.
वेगावर नियंत्रण ठेवणे, नियमांचं पालन करणे, रात्रीचा प्रवास टाळणे यांसारख्या गोष्टींनी धोका नक्कीच कमी करता येतो. हा एक इशारा आहे, भविष्यवाणी नाही.
हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे. म्हणजे घाबरून न जाता अधिक जागरूक राहण्याची गरज आहे.
अगदी. हे वर्षाच्या एकूण संघर्ष ते स्थैर्य या थीमशी जुळते ना?
हो.
आरोग्याच्या सुरुवातीच्या तक्रारींवर वेळीच लक्ष दिलं तर वर्षाच्या मध्यापासून सुधारणा दिसेल असंही यात स्पष्ट म्हटलं आहे. त्यामुळे सुरुवातीची काळजी ही नंतरच्या निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली आहे. झोप आणि आहार यावर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला दिला आहे, जो नेहमीच महत्वाचा असतो.
आता करिअरबद्दल बोलूया. नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी काय चित्र आहे? कारण मकर राशीच्या व्यक्ती त्यांच्या कामाबद्दल आणि करिअरबद्दल खूप महत्वाकांक्षी असतात आणि कामालाच सर्वस्व मानतात.
नोकरी करणाऱ्यांसाठी हे वर्ष अनुकूल आहे, ही एक चांगली बातमी आहे. कामाच्या ठिकाणी प्रगती होईल, वरिष्ठ अधिकारी कामाची दखल घेतील. पण यात एक महत्वाची अट आहे, कार्यस्थळी होणाऱ्या राजकारणापासून दूर राहावं लागेल.
पण पण राजकारणापासून दूर राहणं अनेकदा आपल्या हातात नसतं. मकर राशीचे लोक तर कामावर लक्ष केंद्रित करतात, मग ते राजकारणाचं लक्ष का बनू शकतात?
खूप चांगला प्रश्न आहे. शनीच्या प्रभावामुळे मकर राशीचे लोक खूप कष्टाळू आणि प्रामाणिक असतात. कधीकधी त्यांचा हाच गुण इतरांसाठी असूयेचा विषय बनतो.
हम्म.
ते शांतपणे आपलं काम करत राहतात आणि प्रगती करतात, जे काही सहकाऱ्यांना आवडत नाही. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध राजकारण होऊ शकतं. म्हणूनच सल्ला दिला आहे की आपलं काम नेरथ्यापणे करा, पण कोणाच्याही भानगडीत पडू नका आणि वरिष्ठ अधिकारी व सहकाऱ्यांशी संबंध चांगले ठेवा.
हे पटण्यासारखं आहे, पण मग व्यवसायाचं काय? नोकरीत स्थैर्य पण व्यवसायात चढउतार हे थोडं विरोधाभासी नाही का?
आहे, आणि त्यामागे ग्रहांची वेगवेगळी स्थिती कारणीभूत आहे.
नोकरीमध्ये स्थिरता देणारे ग्रह अनुकूल आहेत, पण व्यवसायासाठी आवश्यक असणारे ग्रह, जे धाडस आणि गुंतवणुकीला प्रोत्साहन देतात, ते वर्षाच्या सुरुवातीला थोडे प्रतिकूल आहेत.
अच्छा.
त्यामुळे व्यवसायात चढउतार आहेत. मोठ्या गुंतवणुकीपासून सावध राहण्याचा सल्ला दिला आहे. विशेषतः लोखंड, मशिनरी किंवा टेक्निकल क्षेत्रात काम करणाऱ्यांना कामात विलंब किंवा अडथळे येऊ शकतात, असं या माहितीत नमूद आहे.
पण इथेही जून ते ऑक्टोबर हा काळ उत्पन्न वाढीचा आहे, हे महत्वाचं आहे.
हो.
म्हणजे नोकरीप्रमाणेच व्यवसायातही मध्यंतरानंतर सकारात्मक बदल आहेत. याचा अर्थ सुरुवातीच्या काळात व्यवसायात धीर धरावा लागेल आणि जूननंतर प्रगतीची अपेक्षा ठेवता येईल.
बरोबर.
विद्यार्थ्यांसाठीही मेहनतीचं फळ मिळेल असं म्हटलं आहे, जे त्यांना प्रोत्साहन देईल.
बरोबर. करिअरमध्येही तोच पॅटर्न दिसतोय. सुरुवातीला थोडे अडथळे किंवा विलंब, पण वर्षाच्या मध्यापासून प्रगती आणि उत्पन्न वाढ. त्यामुळे नोकरीत असो वा व्यवसायात, सुरुवातीच्या काळात निराश न होता टिकून राहणं महत्वाचं आहे.
या सर्व आव्हानांवर मात करण्यासाठी आणि मानसिक बळ देण्यासाठी काही सोपे उपायही दिले आहेत. अनेकदा असे उपाय आपल्याला एक सकारात्मक दिशा देतात, जसे की शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली चौमुखी दिवा लावणे.
हो, आणि मासे आणि मुंग्यांना नियमित अन्न देणे हा सुद्धा एक उपाय सांगितला आहे.
हम्म.
या उपायांमध्ये एक प्रतिकात्मक आणि मानसशास्त्रीय अर्थ दडलेला आहे. शनी हा मकर राशीचा स्वामी आणि कर्माचा ग्रह मानला जातो. शनी सेवा आणि निस्वार्थ कर्माने प्रसन्न होतो असं मानलं जातं.
बरोबर.
हे मनाला शांत आणि केंद्रित करण्यासाठी मदत करतं.
म्हणजे हे उपाय केवळ धार्मिक नाहीत, तर ते आपल्याला मानसिकदृष्ट्या शांत आणि सकारात्मक ठेवण्याचे एक साधन आहेत.
अगदी. या उपायांकडे केवळ धार्मिक दृष्टिकोनातून न पाहता स्वतःमध्ये सकारात्मकता आणि स्थिरता आणण्याचे एक माध्यम म्हणून पाहिलं जाऊ शकतं. जेव्हा आपण दुसऱ्या जीवाची सेवा करतो तेव्हा आपल्यातली नकारात्मकता आपोआप कमी होते, हा त्यामागचा विचार आहे.
तर या संपूर्ण विश्लेषणावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की दोन हजार सव्वीस हे वर्ष मकर राशीच्या व्यक्तींना संयम, शिस्त आणि आत्मविश्वासाची खरी किंमत शिकवणारं आहे.
हो.
प्रत्येक क्षेत्रात, मग ते आर्थिक असो, कौटुंबिक असो किंवा Career, वर्षाच्या सुरुवातीला एक परीक्षा द्यावी लागेल.
हम्म.
पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीला संघर्ष वाटला तरी वर्षाच्या शेवटी स्थैर्य, समाधान आणि प्रगती नक्की मिळेल, असा या माहितीचा एकूण सूर आहे.
अगदी.
ज्यानंतर प्रत्येक गोष्टीत सकारात्मक बदल दिसू लागतील.
हो, आणि या माहितीने एक विचार करायला भाग पाडला आहे. हे विश्लेषण संयम आणि शिस्त या दोन गुणांवर खूप भर देतं. शनी या ग्रहाचा स्वभावच शिस्त, न्याय आणि कर्म आहे.
बरोबर.
आता ज्योतिष बाजूला ठेवून एक क्षण विचार करूया. कोणत्याही व्यक्तीने केवळ हे दोन गुण अंगी बाणवले, संयम आणि शिस्त, तर त्यांचं वर्ष यशस्वी होण्यापासून कोण रोखू शकेल?
खरंय.
ज्योतिष हे आपल्याला रस्त्यावरील संभाव्य खाचखळगे आणि चांगली वळणं दाखवणारं दिशादर्शक पापांसारखं आहे, पण गाडी आपल्याला चालवायची आहे.
हम्म.
या वर्षासाठी संयम हे त्या गाडीचे इंधन आहे आणि शिस्त हे स्टिअरिंग व्हील. मग वर्ष कसं जाईल हे बऱ्याच अंशी आपल्याच हातात आहे, नाही का? हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे.